श्री स्वामी समर्थ. नृसिंह सरस्वती व स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्ष होईपर्यंत या शरीरात राहीन. नंतर संन्यास धर्माच्या उद्धाराकरिता नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईन. ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्ष राहून मग तीनशे वर्ष कर्दळी वनात तपोनिष्ठ राहून अक्कलकोट श्री स्वामी समर्थ या नावाने ओळखला जाईन. अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून संकटविरहित करीन. कुरवपूरला जाताना अशा अनेक चित्रविचित्र घटना घडतच होत्या. त्या सर्व ग्रंथस्थ करण्याचे श्री गुरु शंकर भट्टांनी ठरवले. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम.